कोपरगावामध्ये रविवार हा अपघात वार ठरलाय. दाम्पत्याच्या अपघाताच्या घटनेनंतर अज्ञात वाहनाच्या धडकेत एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून वाळूच्या गाडीनं त्याला उडवल्याची चर्चा आहे. दुपारी 1:30च्या सुमारास धारणगाव शिवारातल्या रणशूर स्मारकाजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. रविवारी दुपारच्या सुमारास समीर मोहम्मद शेख, वयवर्ष 34, राहणार कोळगाव थडी, हा आपली ॲक्टिवा घेऊन कोळपेवाडीवरून कोपरगावच्या दिशेनं निघाला होता. मात्र अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. बेदरकारपणे वाहन चालवल्यानं कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 304 अ, 279, 427, मोटर वाहन कायदा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करतायत. दरम्यान मयत समीरच्या दुचाकीला वाळूच्या डंपरनं धडक दिली असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती. मात्र हे पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे. दरम्यान गोदावरी नदीपात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू असताना महसूल विभाग बघ्याची भूमिका घेत असल्याची चर्चाही रंगते आहे. वाळू तस्करांकडून महसूल विभागांना मलिदा जातोय का, असाही संशय ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.